सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे हे मी वारंवार सांगतो, याचं प्रत्यय ठिकठिकाणी येतोय. म्हणजे कालही राजगुरुनगर शहरामध्ये जे उत्स्फूर्त स्वागत केलं गेलं आणि अगदी वेशीवरून फुलांचा वर्षाव करून जे स्वागत करण्यात आलं, मायबाप जनतेला हे कळून चुकलेलं आहे, मायबाप जनतेने हे ठरवलंय की केंद्रातलं सरकार आता बदलायचंय आणि केवळ महाराष्ट्रभर नाही देशभर ही मोदी सरकारच्या विरोधात एक लाट आहे आणि त्यामुळे जनतेने ही निवडणूक हाती घेतली आहे. मायबाप जनताच आता पुढचा जो निकाल आहे तो इंडिया आघाडीसाठी सकारात्मक करेल.
तर तुमचे जे विरोधक आहेत आढळराव असं म्हणतायत की आरोप केलाय त्यांनी की तुम्हाला अनेक ठिकाणी मतदारसंघामध्ये वेशीवर अडवलं जातं आणि ते प्रकार वाढतायत.
<laughs> थ्री इडियट सिनेमामध्ये एक प्रसंग होता की सगळं चांगलं म्हणायला स्वतःला सांगायचं ऑल is वेल, तशातला तो प्रकार आहे. स्वतःचेच कार्यकर्ते कुठेतरी पेरून ठेवायचे, त्यांना दोन प्रश्न विचारायला सांगायचे, पटकन तो व्हिडिओ शूट करायचा आणि सोशल मीडियावर टाकायचा. अशा पद्धतीचा हा रडीचा डाव हा सातत्यानं खेळला जातोय. पण त्यातून जर त्यांना समाधान थोडंफार जरी वाटत असेल, कारण जो जनतेचा प्रतिसाद मिळतोय तो जनतेचा प्रतिसाद त्यांना कदाचित कळतच असेल आणि त्या पलीकडे जाऊन जर कार्यकर्त्यांना सुद्धा हातात चिठ्ठी देताना अख्खी पंधरा वर्षाची कामं एका पारड्यात टाकावी लागतात आणि ती तुलना पाच वर्षाची करावी लागते. जर अशा अशी वेळ जर अशा एखाद्या वयस्कर नेतृत्वावर आली असेल तर मी फक्त एवढ्याच सदिच्छा देईन की गेट वेल सून.
गेले पाच वर्ष झाले खासदार आम्हाला दिसले नाहीत आणि खासदाराविना हा जो मतदारसंघ आहे तो पोरका होता अशी देखील टीका केली.
कसं असतं, झोपलेल्या.